हॅलो.
हॅलो.
हां.
साहेब बोलतो ना, विजय वडेट्टीवार साहेब?
हो.
साहेब, ते न्यूज बघत होतो, म्हणजे तुम्ही ते साथ सोडली म्हणजे छगन भुजबळ साहेबांची.
हां. हो.
काय कारण याचं?
कोण बोलताय?
आता सांगा ना साहेब, कोणी, मी सामान्य माणूस बोलतोय, ओबीसी बोलतो मी.
असा कसा सामान्य माणूस मला फोन करतो रे नाव सांगितल्याशिवाय?
कसं करतो म्हणजे? सामान्य माणसाचा अधिकार आहे.
नाव सांग ना. असा कसा अधिकार आहे तुला?
मग तुम्ही काय तुर्रम काय का तुम्ही?
नाव सांगितल्याशिवाय कोण बोलणार नाही. कोण बोलताय काय मला काही प्रश्न पडला काय?
तुम्ही तुर्रम खा थोडी, तुम्ही रमेश पाटील बोलतो मी.
तुझं नाव सांग ना.
रमेश पाटील बोलतो. तुर्रम खा थोडी, ओरडलं काय झालं?
हा, नाव सांग, नाव सांगून बोल ना. नाव कसं सांगू नाव?
बरं, काय झालं बघा, आरोग्य नका करू, तुम्ही इतके मोठे नाहीये.
कोण?
तुम्ही विरोधी पक्ष नेते महाराष्ट्र, पण सामान्य नागरिकपेक्षा मोठे नाही, संविधानापेक्षा मोठे नाही तुम्ही.
नाही, मी कुठं मोठा म्हटलाय तुझ्यापेक्षा? तू मोठा आहे माझ्यापेक्षा.
मग भोकायला काय झालं मग?
अबे सांभाळून बोल. काय बोलतो रे तू?
मग काय मारू टाकतो मला?
हा, तू काय भुजबळचा चेला लागलाय का रे? हा, भुजबळचा चेला आहे का रे तू?
भेदभाव केला नाही, पण साहेब तुम्ही असं नका ना मग करू तुम्ही.
तुझा नंबर मी सेव्ह केलाय, तुला उठवायला आलोय मी.
हा, मग काय करतो, मारून टाकतो मला?
तू मारून काय, तू आम्हाला मारायला लागला काय शिवाय देऊन?
मुलाने विचारलं, प्रश्न विचारला, चिडू नको माझ्यावर.
तुला काय, तुला मी नाव विचारलं, तू नाव काय नाही सांगत रे?
अरे तू नको करू माझ्यावर, समजलं ना? गंज पाहिजे तू सारखे नेते तर तुम्हाला तेच होतं.
तुझी औकात आहे काय बोलायची मग?
माझा एक नेता आहे फक्त बाबासाहेब आंबेडकर, त्याच्यापेक्षा कोणाला गिनत नाही मी. माझे एकच साहेब आहे
हा, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव सांगून तू काय भुजबळची धमकी देतो काय? भुजबळाला बोलवतो.
ते माझे साहेब. अरे मी मराठा आहे, भुजबळ साहेब साथ का पण सोडली मग?
कोणाची
दोघले तुम्ही कधी एकाची साथ ठेवा ना मग.
कोणाची साथ सोडली?
भुजबळ साहेबाची
कोणाची साथ सोडली? माझा नेता आहे का भुजबळ?
नाही ना मग?
मग तुम्हाला काय सांगतो रे?
तुमचा नेता कोण आहे मग नेमका?
बाळासाहेब आपला भुजबळ, छगन भुजबळ माझा नेता आहे काय?
तुमचा नेता कोण आहे मग?
माझा नेता राहुल गांधी आहे, माझा नेता सोनिया गांधी आहे.
अहो का?
हो.
मग त्यांनी तुम्हाला झापलं काय वरून मग?
कोणा काय केलं असेल ते माझा प्रश्न आहे.
त्यांनी मग म्हणून फाटली ना तुमची.
तू कोण सांगणार आहे मला? चालेल, सुपारी घेऊन आहे का रे तुम्ही लोक?
तेच म्हणलं, आम्ही फक्त बाबासाहेब साहेब आमचे आमचे साहेब बाबासाहेब म्हणून आम्ही इतकं दमदार बोलतो.
सत्ताधाऱ्यांची सुपारी घेऊन बोलता का रे? सत्ताधाऱ्यांची सुपारी घेऊन बोलता काय तुम्ही?
मी संविधानामध्ये बोलतो म्हणूनच पॉवरफुल आहे मी.
हा, संविधान संविधान संविधानाचं नाव सांगते तू कोणा मला?
मी संविधान बाबा.
भुजबळांचं नाव घेऊन संविधान.
तर मंडळी, ही होती काँग्रेसचे नेते वडेट्टीवार आणि रमेश पाटील यांच्यातली ही कॉल रेकॉर्डिंग. ही कॉल रेकॉर्डिंग खूप दिवसाची असल्याचं सांगितलं जात आहे, परंतु आता ही सोशल मीडियावरती तुफान कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे, ज्याच्यामध्ये चांगलंच रमेश पाटलांनी विजय वडेट्टीवार यांना खडसावल्याचं दिसत आहे. सध्या मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये जो GR आहे तो रद्द करण्यासाठी विजय वडेट्टीवार हे त्यांचं रणांगण गाजवत आहेत. तर त्यांना प्रत्युत्तर म्हणून ही क्लिप सध्या व्हायरल केली जात आहे, ज्याच्यामध्ये रमेश पाटलांनी त्यांना चांगलंच खडसावलं आहे. तर तुम्ही बघितलंच असेल, याच्यामध्ये विजय वडेट्टीवार म्हणतात सर्वसामान्य माणूस मला कसा कॉल करू शकतो, हे देखील आश्चर्याची गोष्ट आहे. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि ही क्लिप आवडली असेल तर नक्कीच जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.